जर राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांना आपल्या नेत्यांची एवढीच चिंता आहे तर गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, अजित पवार, शरद पवार यांच्यावर एवढे वाटेल ते घाणघाण आरोप करतात, वाटेल ते घाणघाण बोलतात. पवार फॅमिलीला कॉकटेल फॅमिली बोललेलं चालतं, त्यावेळेस ते मूग गिळून गप्प बसतात. परंतु एक गरीब शेतकऱ्याच्या पोरांनी फक्त एक निवेदन दिलं कृषी मंत्र्यांना हटवा म्हणून, त्याच्यावर यांनी बेसावध असताना हल्ला केला. एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला मारहाण करून राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते व कार्यकर्ते होते ते काल मर्दानगी गाजवत होते, आज मात्र ते बिळात लपून बसले आहे. गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांना काहीच करण्याची यांच्यात ताकद नाही, कारण ते सुद्धा सत्ताधारी पक्षाचे माणसं आहेत. त्यामुळे पडळकर व लक्ष्मण हाके जे अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत ते योग्यच आहे असंच आपल्याला आता बोलायला लागेल. कारण या राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते असे आहेत की गरिबांनी यांना निवेदन दिलं तरी त्याचं मारहाण करतील, परंतु दुसऱ्या सत्ताधारी पक्षासमोर हे लाचार होतील. त्यांनी किती शिव्यागाळ व काही यांच्या नेत्यांना बोलल्यावर. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.